तर नमस्कार मित्रांनो आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव आणि तमाम माता भगिनींचं आपल्या या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार योजना यामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर झालेले नवीन बदल म्हणजेच नवीन नोंदणी व नूतनीकरण कशा पद्धतीने करायचे हे आपण आता या ठिकाणी पूर्ण यासाठी व्हिडिओ हा बनवलेला आहे. त्यासाठी मित्रांनो आणि आपल्या शेतकरी माणसाच्या अडचणी सोडवण्यासाठी तर आपण हा MARATHI SITE हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी हा चॅनल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा व व्हिडिओ आवडल्यास कमेंटद्वारे प्रतिसाद देऊन अजून आम्हाला एवढं हे करावे की आम्ही अजून तुमच्यासाठी फक्त व्हिडिओ बनवत जाऊ शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी. तर व्हिडिओमध्ये कोणताही वेळ आपण न घालवता डायरेक्ट आपण आपल्या मुद्द्यावर व्हिडिओ चालू करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार योजनेचे नूतनीकरण करण्याची संपूर्ण पद्धत ह्या व्हिडिओद्वारे एकदम सोप्या पद्धतीने खाली सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बांधकाम कामगाराला शासनाच्या अधिकृत तुम्हाला आधी वेबसाईटवर जावे लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला होम पेजवर बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण असे नाव आहे, त्यावर क्लिक करावे लागेल. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारे त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन होम पेजवर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. तर ते झाल्यानंतर आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला select action, new renewal, update renewal यापैकी योग्य तो पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर त्या ठिकाणी टाकून तो त्या ठिकाणी ते पेज पुढे जाणार आहे. अशा स्क्रीनवर दिसतं अशा प्रकारे तुम्हाला हे असं नंबर दिसणार आहे. आणि आता तुमच्यासमोर कामगाराची नोंदणी नूतनीकरण अर्ज उघडेल. त्यामध्ये विचारलेली तुम्हाला संपूर्णपणे माहिती भरून व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी तुम्हाला सेव्ह बटनावर क्लिक करायचे आहे आणि अशा प्रकारे तुमची ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि तुमचे पासपोर्ट साईज फोटो कमीत कमी 2 तरी सोबत घेऊन जावे आणि तुमच्याकडे असणारे ते रेशन कार्ड, एवढ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी लागणार आहे कागदपत्रे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला परत एकदा लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.